नमस्कार, Mahi's unique Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे एक बटाटा किसून घेतला, गाजर किसून घेतलेला आहे. तर आज आपण इथे अतिशय पौष्टिक हा पदार्थ कसा बनवायचा ते बघणार आहोत. बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला पालक घ्यायचा, कांद्याची पात घेतलेली आहे बारीक चिरलेली, अगदी बारीक कट करून मिरची घेतली, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे, 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आता त्यामध्ये काही साठवणीतले मसाले घ्यायचे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. उन्हाळा संपलेला आहे आणि मुलांच्या शाळा आता जवळजवळ सुरू झालेल्या आहेत. तर मुलांच्या डब्यात काय द्यायचं हा सगळ्या आयांना प्रश्न पडतो. तर अतिशय हेल्दी आणि कमी वेळेत होणारा हा पदार्थ आहे. तर इथे कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. 2 चमचे ताजं दही घेतलेलं आहे. इथे तुम्ही आंबट दह्याचासुद्धा वापर करू शकता. दही घातल्यामुळं हा पदार्थ अतिशय टेस्टी बनतो, म्हणून दही इथे आवर्जून घाला. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा पदार्थ तयार करत असताना ऋतूनुसार भाज्या येतात, तर त्या भाज्या घातल्या तर खूपच चांगलं, म्हणजे भाज्या मुलं असे खायला बघत नाही आणि या पद्धतीने जर पदार्थ करून खाऊ घातला तर मुलांच्या पोटात देखील भाज्या जातात आणि लहान मुलं आणि मोठेसुद्धा खाऊ शकतात असा हा पदार्थ आहे. सगळे जिन्नस घालून घेतल्यानंतर बॅटरला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर जवळपास सगळं तयार झालेलं आहे. आता लगेच पदार्थ आपण तयार करणार आहोत. थोडंसं घट्टसर हे बॅटर वाटत असल्यामुळं अगदी 2-3 चमचे छोटे चमचे पाणी घालून घ्यायचं आवश्यकतेनुसार, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तर एखादा रवा जुना असला तर पाणी जास्त शोषून घेतो. तर या पद्धतीने हे बॅटर आता एकदम तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण यापासून पदार्थ तयार करणार आहोत. त्याआधी थोडंसं याला 2-3 मिनटं झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित रवा फुलतो. 2-3 मिनटं झालेली आहेत, लगेच करायला घेऊया. तर इथे रवा छान फुललेला आहे आणि बॅटरसुद्धा मस्त सेट झालेला आहे. तर आता हे सगळं बॅटर आणि भाज्या चांगल्या एकजीव झालेल्या आहेत. आता गरमागरम यात तडका घालणार आहोत. तर इथे मी तीळ, जिरं आणि मोहरी पॅनमध्ये तळून घेतली आणि गरमागरम तडका यामध्ये घालून घेतला. तडक्यामुळं आणखी या पदार्थाच्या चवीमध्ये भर पडतो. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असते, त्याचप्रमाणे कुकिंग टिप्ससुद्धा अपलोड करत असते. चॅनलवरचे व्हिडिओ आणि टिप्स तुम्ही अजून बघितल्या नसेल तर लगेच जाऊन चेक करू शकता. तर इथे मी इनो फूड सॉल्ट घातलेला आहे. अगदी चमचाभर इनो फूड सॉल्ट भेटतो, तो घालायचा आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर पाणी घालून घ्यायचं.
इनो फूड सॉल्ट नसेल तरी तुम्ही खायचा सोडा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. इनो फूड सॉल्ट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर एकदम मस्त फुललेलं आहे. लगेचच आता यापासून पदार्थ आपण तयार करूया. या बॅटरपासून आपण अप्पे पात्रात अप्पेसुद्धा करू शकतो. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अगदी कमी तेलात हा पदार्थ तयार होतो. 2-3 थेंब तेल घातलेलं आहे. तेल तव्यावर पूर्ण बाजूनं असं पसरवून घ्यायचं. तवा गरम झाल्यानंतर त्यावर अगदी अर्धा किंवा 1 चमचाभर तीळ घ्यायचे आणि ते घालून घ्यायचे. म्हणजे गरम गरम तव्यावर तीळ छान शेकल्या जातात आणि यावर तयार केलेलं बॅटर घालून घ्यायचं. तिळाचा फ्लेवर तयार केलेल्या पदार्थामध्ये अतिशय मस्त येतो. जेव्हा हा पदार्थ आपण खातो तेव्हा तीळ दाताखाली येतात आणि चवीला अप्रतिम लागतात. गरमागरम तव्यावर हे बॅटर सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आणि मस्त तयार केलेला हा चिला किंवा इथे पराठा आपण म्हणू शकतो, चांगला शेकून घ्यायचा. अप्रतिम चवीचा आणि हेल्दी हा नाश्ता तयार होणार आहे. मुलांना जर डब्यात हा नाश्ता दिला तर मुलं डबे पूर्ण संपूनच घरी येतील आणि नेहमी तुम्हाला थोडासा जास्तच हा नाश्ता मुलांना डब्यामध्ये द्यावा लागेल. तयार केलेला हेल्दी पराठा आता एका बाजूने छान शेकलेला आहे. आता याला आपण पलटून घेणार आहोत. वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजेच हा खालून चांगला शिजलेला असतो. तर आता लगेच पलटून घेऊ. तर या पद्धतीने असा पलटून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता एका बाजूने अतिशय मस्त आणि खरपूस भाजून झालेला आहे. दुसरी बाजू व्यवस्थित भाजून घेऊ. त्यावर अगदी 2-3 थेंब तेल घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हा पराठा भाजून घ्यायचा. गरमागरम तयार केलेला पराठा तयार आहे. इथे मी नॉनस्टिकच्या तव्यावर आधी पराठा केला, आता लोखंडी तव्यावरसुद्धा करून दाखवणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल तर तुम्ही लोखंडी तव्यावरसुद्धा हा पदार्थ तयार करू शकता किंवा आप्पे पात्रामध्ये सुद्धा यापासूनच आप्पे तयार करू शकता. बॅटरमध्ये कुठलाही चेंज होणार नाही. हेच बॅटर घ्यायचं आणि आप्पे पात्रात थोडं थोडं तेल घालून त्यात असे तीळ घालून घ्यायचे आणि त्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं. तर इथे लोखंडी तव्यावर आपण हा पराठा तयार करणार आहोत. तेल घालून घेतलेलं आहे, थोडंसं तीळ घातले आणि लगेच बॅटर पसरवून घेतलेलं आहे. लोखंडी तव्यावरसुद्धा अतिशय मस्त हा पदार्थ भाजला जातो आणि खरपूस तयार होतो. मीडियम पॉवरवर मस्त हा पदार्थ तयार झालेला आहे.
लगेच पलटून घेऊ. वरची बाजू पूर्ण सुकली त्याच्यानंतरच असं पलटून घ्यायचं. मस्त खरपूस आणि छान भाजून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही तव्यावरसुद्धा आपण हा पदार्थ तयार केला. लगेच काढून घेऊ. तर गरमागरम हा पदार्थ टोमॅटो केचपबरोबर किंवा दह्याबरोबरसुद्धा मस्त खायला लागतो. तुम्हीसुद्धा हा पदार्थ आपल्या घरी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे पौष्टिक पदार्थ मुलांना खूप आवडतो आणि मुलं आवडीने खातात. तर आणखी याला आपण मुलांच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकतो. तर असं याला कट करून घ्यायचं आणि डब्यामध्ये देताना व्यवस्थित एकावर एक याचे काप करून ठेवले तर मुलांना आणखी आवडते. म्हणजे मुलं आपल्या मित्रांबरोबर वाटून वाटून हा डबा खातील. तर या पद्धतीने याचे असे काप करून घ्यायचे आणि मस्त हा पदार्थ मुलांना डब्यामध्ये द्यायचा. लहान मुलं आणि मोठे आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला एक like नक्की करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून बघता ते सुद्धा comment बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.